छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चांदूर बाजार तालुक्यातील बेलोरा या गावी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून वार्षिक महोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. दरवर्षीप्रमाणे तीर्थक्षेत्र रिद्धपूर येथून महानुभाव संप्रदायाचे देव बेलोरा या गावी आणण्यात आले व गावातून मोठ्या उत्साहात देवाची पालखी मिरवणूक काढण्यात आली आहे. नंतर पुढील सात दिवस वेगवेगळ्या आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन बेलोरा नगरीमध्ये करण्यात आले. त्यामध्ये खंजुरी भजन स्पर्धा, भजन कीर्तन आणि गावातून श्री संत पूजाजी महाराज यांच्या रथाची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली आहे. या मिरवणुकीमध्ये पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्त सहभागी झाले होते. या रथाचं वैशिष्ट्य म्हणजे हा रथ संपूर्ण गावात रात्रभर फिरून संपूर्ण ग्राम भ्रमंती करून दुसऱ्या दिवशी दहीहंडी आणि गावामध्ये विविध वारकरी दिंड्यांसोबतच गावात एक प्रकारे संपूर्ण गावमय भक्तिमय होऊन गेलेलं होतं. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.